नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचे करा हे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचा प्रतिनिधी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी व शुक्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग व शोकाचे कारण बनते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र आणि चंद्र हे दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाकून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. तसेच मीठ कोणाच्या हातावरती कधीही देऊ नये. मिठाची पुडीसुद्धा डायरेक्ट कोणाच्या हातावर देऊ नये. यामुळे चांगले संबंध खराब होतात. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायांच्या साहाय्याने तुम्ही अवश्य दूर करा. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होणार आहेत आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपाही तुमच्यावरती प्राप्त होणार आहे. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी आपल्याला बनवायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळा मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली तर यामुळे तुमच्या धनामध्ये पैशामध्ये वाढ होणार आहे. यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल व माता लक्ष्मीची कृपासुद्धा तुमच्यावर सदैव राहील. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल. यानंतरचा उपाय म्हणजे आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममधील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल व बाथरूममधील जे जीवजंतू कीटक असतात त्यांच्यापासून सुद्धा तुमचे संरक्षण होईल. शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्टील भांड्यात मीठ ठेवले तर अशावेळी चंद्र व शनी यांची युती होऊन त्यांचे परिणाम भयंकर होऊ शकतील.
यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून मीठ नेहमी काचेच्या बरणीत ठेवावे. आपल्या शास्त्रामध्ये नजरदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा मोठ्या प्रमाणात उपाय केला जातो. जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्याच्या अंगावरून ओवाळून आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशा वेळी मूठभर समुद्रमीठ घेऊन आपल्या अंगावरून तीन वेळा फिरवावे व असे आपल्याला तीन दिवस करायचे आहे आणि त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यायचे आहे. असे केल्याने आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल तर ती नजर निघून जाते. अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो. असे काही दोष असतात जे आपण दूर करू शकत नाही, परंतु काही दोष आपल्या हातामध्ये असतात, त्याच्या आधारे आपण आपल्या घरातील वास्तुदोष दूर करू शकतो. जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी भय वाटत असेल, बेचैनी वाटत असेल तर अशावेळी आपल्या दोन्ही हातामध्ये मीठ घेऊन थोडा वेळ उभे राहा आणि त्यानंतर हे मीठ बेसिनमध्ये टाका. पाण्याचा नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्या. असे केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होऊन जातो. श्री स्वामी समर्थ.